Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर नेहमी शेतकरी शेतकऱ्यांचा संवाद हा मी घेण्याचा प्रयत्न करतो आणि जेणेकरून त्या शेतकऱ्यांना जाग्यावर घर बसल्या मार्केटमध्ये काय चाललेलं आहे त्याची माहिती शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकायला मिळते आणि म्हणून शेतकरी संवाद हा आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. शेवट एक आडत्या म्हणून एखाद्याला फोन करून माल बोलून घेणं किंवा त्या मालाला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर काय न्याय मिळतोय हे जनसामान्यापर्यंत पोहोचणं खऱ्या अर्थानं हे महत्त्वाचा भाग ठरतोय. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ज्या ज्या वेळेस भयभीत झालेलं वातावरण तयार झालं त्यावेळेस एक आशेचा किरण म्हणून या युट्यूब चॅनलकडे नेहमीच आज पाहण्याचा दृष्टिकोन चांगला बनला आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये शेतकरी काय माल रेट जाग्या विकतोय किंवा त्या शेतकऱ्यांना मार्केटमध्ये आल्याच्या नंतर काय रेट मिळू शकतो हे शेतकऱ्यांपर्यंत सहजरित्या गेल्या दोन तीन वर्षापासून पोचायला लागलं. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आता जागेवरती न्याय मिळत नसेल तर मार्केटला एक हक्काचं व्यासपीठ म्हणून हे ज्यावेळेस मार्केटमध्ये आपलं एक हक्काची जागा म्हणून शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करून बसलेली नावं आज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला लागली. त्याच्यामध्ये K D Choudhary डाळिंब यार्ड हे Nashik असेल किंवा पुणे असेल किंवा इंदापूर असेल या तिन्ही ठिकाणी शेतकरी अगदी आपलं मार्केट आणि शेतकऱ्याचं मार्केट म्हणून पोहोचतो. परंतु जो त्यावेळेस मार्केटला आल्याच्या नंतर मार्केटच्या बद्दलच्या अपेक्षा काय असतात आणि जाग्यावरती आपल्याला कोण मागतोय तर कसा मागतोय किंवा मागितलं आणि त्याला दिला तर त्यांनी आपल्या मालाची किती योग्य रीतीने हाताळणी केली का हेळसांड केली हे शेतकरी मार्केटमध्ये आल्यावर अनुभवतो किंवा जागेवर देताना काही अडचणी आल्या तर तो मार्केटपर्यंत देण्याचा प्रयत्न करतो. परंतु त्या त्यावेळेस मी शेतकऱ्यांचा दृष्टिकोन काय आहे, मनात भावना काय आहेत ह्या नेहमीच जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर आज जे नवीन आले त्यांचीही मुलाखत घेतो मी आणि जो जुना आहे त्यांचाही घेण्याचा प्रयत्न करतो. तर आज नवीन या ठिकाणी आलेले, तुमचं नाव सांगा.
सोमनाथ दादा नाळे, इंदापूर झगडेवाडी.
तुम्ही इंदापूरहून आला. आज इंदापूरला खऱ्या अर्थानं आपण तिथं सुद्धा शेतकऱ्यांना एक चांगलं मार्केट निर्माण व्हावं म्हणून काही आडत्यांनी मार्केटमध्ये डाळिंबाचा व्यवसाय चालू केला आणि त्यात आम्ही सुद्धा आहोत. आणि गेल्या दोन हजार तेरा सालापासून एक डाळिंबाचं मार्केट इंदापूरमध्ये व्हावं, परंतु मधल्या काळात मालच कमी झाले त्यामुळे व्यापार हा इंदापूर तालुक्यातला कमी झाला. पण तरी आज जे काही थोडेफार माल घेऊन जाणाऱ्यांची संख्या तिथं आपल्याकडे आहे. परंतु तुम्ही जाग्यावरती देत असाल किंवा मार्केटकडे पाहत असाल आणि आज पुण्याकडे येत असताना मधल्या काळात पावसाने माल भिजलेले आहेत आणि जागेवरती गिऱ्हाईक एकदम स्लो झालं होतं आणि मागितलं तर काही बी भाव मागत होतं. अशा परिस्थितीत तुम्ही आता इकडनं झगडेवाडीहून इथपर्यंत पोहोचलात. तर आज तुम्हाला मार्केटचा अनुभव काय आला आणि जे मनात काही जे चाललं होतं मधल्या काळात, आता पावसाने एक तर भीती आणि व्यापारी अजून भीती घालत होता, काय वाटलं आज तुम्हाला?
हम्म. मी प- अगोदर इथं कधी पहिल्यांदाच आलोय व- म्हणजे इंदापूरलाच माल टाकायचो किंवा जागेवर द्यायचो.
बर बर
पण आपलं युट्यूब चॅनल बघून म्हणजे जायचं होतं इकडे माल घेऊन, मोकळं येण्यापेक्षा माल घेऊन आलो.
बर बर
पण अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त चांगलंच झालं.
म्हणजे कसं असतं की प्रत्येकाची अपेक्षा असते. आता लग्न करायची, लग्न करायची अपेक्षा नवरी पाहतो, पण मनात आहे त्यापेक्षा जर चांगली सर्व गुण संपन्न पत्नी जर मिळाली तर संसार चांगला होतो. पण ते अपेक्षा अपेक्षा भंग झाला, नुसतं रूपाकडे पाहून पण चालत नाही. सर्व गुण संपन्न ह्यासाठीच मी म्हणलं की शेवट मार्केटमध्ये अपेक्षा का असतात, तुमच्या मालाचा योग्य भाव झाला पाहिजे, तुमच्या मालाची योग्य वजन झाली पाहिजे, तुमचा माल चोरीला गेला नाही पाहिजे आणि तुमच्या मालाला स्पर्धेतनं तुम्हाला रेट मिळाला पाहिजे. ह्याला आपण सर्व गुण संपन्न म्हणूया. म्हणजेच अपेक्षेपेक्षा तुम्हाला जर चांगलं पाहायला भेटलं तर आपल्या मनात एक तर भीती असती, मालाला आपल्या योग्य न्याय भेटेल का आणि तोंड बघूनच शेट रेट देतील का, आपण नाही बोलल्याच्या नंतर आपलं काय होईल, असे मनात प्रश्न असतात. परंतु आमचं उलट आहे, आमच्या कुठल्याही स्लिपवर तुमचं नाव नाही, कुठेही तुमचं नाव नाही. म्हणजे आमचा घरचा जरी माल आला तर मला माहित नसतो की हा आमचा माल आहे. त्यामुळं तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त रेट मिळत असताना, तुम्ही नवीन आलेला असताना सुद्धा तुम्ही आम्हाला पहिल्यांदा न भेटता सुद्धा तुम्ही समाधानी झाला.
हो.
परंतु इथपर्यंत व्यस्त असताना तुम्हाला सहजासहजी K D चौधरींकडे गाडीवाला घेऊन येत नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी. मग तुम्ही ज्यावेळेस K D चौधरींकडे यायच्या पद्धती ज्यावेळेस डोक्यात घेतलं त्यावेळेस गाडीवाल्यांनी सहजरित्या तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलं.
आठ गाड्यांना फोन केले, आलेच नाहीत. मग स्वतः वैयक्तिक गाडी भाड्याने केली आणि घेऊन आलोय.
हे चित्र महाराष्ट्रात आहे. तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त रेट मिळतोय हे मी कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन देऊन माल बोलावला असता तर ते मी गाडीवाल्याला पहिल्यांदा हे केलं असतं. परंतु आज माझ्याकडे काही गाडीवाले इतके चांगले आहेत की आज बऱ्यापैकी ते कोणत्याही दुकानावरती माल टाकणार नाही आणि वीस वर्ष सातत्याने आपल्या मार्केटला घेऊन येतात. त्यांच्या गाड्या सुद्धा सतत चालतात. ज्या वेळेस कमिशनच्या रूपानं गाडी एखादी चालती ती सिजनेबलच तेवढी गाडी चालती. पण जी गाडी, आता मी सुद्धा गाडी धंदा केलेला आहे, मी सुद्धा गाडीवाल्यांच्या विरोधात नाहीये, पण तुम्ही जर शेतकऱ्याला न्याय दिला तर शेतकरी तुम्हाला डोक्यावर घेतोय, तो त्याच्या मित्राला नातेवाईकाला भावकीत सगळ्याला सांगतो या गाडीत जर माल टाकला तर आपल्या चांगल्या ठिकाणी जातोय आणि चांगल्या ठिकाणी आपल्याला रेटही चांगला मिळतोय आणि योग्य भाव पण मिळून आपल्याला मोबदला चांगला मिळतोय. तुम्ही आठ गाड्या तपासल्याच्या नंतर K D चौधरीकडे, मी जी हे मी जनरल का बोलतो, तुम्ही पहिल्यांदाच आलाय, तुम्ही मला ह्याच्या अगोदर मी तुमच्याशी बोललेलो नाही आणि डायरेक्ट हे जे मी बोलतोय ते ह्यासाठीच बोलतोय की आज प्रत्येकानं एकच ठरवलेलं आहे की K D चौधरीकडे गाडी खाली होत नाही, K D चौधरीकडे दोन दोन दिवस थांबावं लागतंय, K D चौधरीकडे गेले की पट्ट्या टायमिंगला मिळत नाही.
नाही.
ही काही बी अफवा ह्या ज्यावेळेस ठेवलेल्या आहेत, हा ठीक आहे, माझा मधल्या काळात काही Rajasthan ला असताना चार दोन लोकांना पट्ट्या मागं पुढे झाले असतील, मी जाहीर सांगतो, पण माझ्याकडं शेतकरी तो हल्ल्याला नाही. म्हणजे जरी लेट पट्टी गेली तरी शेतकरी हल्ला नाही. हे मी हक्काने का सांगतो, कारण वीस वर्षाचं नातं आहे, अडचणी येतात, काही गोष्टी असतात, परंतु तुम्हाला आज शेतकऱ्यांना जर आठ गाड्यावाल्यांना डावलून, म्हणजे आठ गाड्या गाडीवाल्यांना विचारल्यानंतर नवी गाडी तुम्हाला इथे आहे आणि इथं आल्यानंतर तुम्ही समाधानी होताय, ह्याच्यापेक्षा दुसरं मला काय पाहिजे? बरोबर आहे का नाही? पण आज मला सांगा की आज जे मनामध्ये तुमच्या काय रेट होता आणि आज तुम्हाला त्याच्यामध्ये किती पटीने वाढ झाली? म्हणजे मनात एक डोक्यात धरला होता की एवढा एवढा रेट मिळाला पाहिजे, याच्यात किती वाढ झाली?
मला जागेवरच दिलता पहिला आणि हा पाठीमागचा माल आणला होता.
हा हा
पाठीमागचा माल आणला होता, डांबऱ्या होता, मिक्स होता सगळा, सरलाट आणला होता झाड उतरून.
हा हा
तर ती चाळीस रुपयाने जागेवर मागितला असता जास्तीत जास्त.
हा
इथंच पासष्ट रुपये सरासरी पडली.
मी नेहमी सांगतो, माझ्या वाक्य लक्षात घ्या, चाळीस रुपयांनी मागून सुद्धा थोडासा रिजेक्शन झालाच असता, म्हणजे तो तीस बत्तीस रुपयावर तुम्हाला पडला असता.
हो.
जनरली तेजी असो किंवा मंदी असो, पंचवीस रुपयाची वाढ ही डेफिनेट मार्केटला आपल्याकडे होती, हे मी हक्काने नेहमी सांगतो. तुमची जवळजवळ पस्तीस रुपयाची वाढ झाली आणि तुम्ही जे म्हणला माझं अपेक्षेपेक्षा चांगला रेट मिळाला, मला ह्याच्यापेक्षा दुसरी शाबासकी काय पाहिजे? कारण शेतकऱ्याची तळमळ घेऊन मला पैसे कमवायचे नाही, व्यापाऱ्याची तळमळ घेऊन मला पैसे कमवायचे नाही. मी फक्त मधला केंद्रबिंदू आहे, व्यापारी आणि शेतकऱ्यातला मधला दुवा आहे. मला शेतकरी पण तेवढ्याच लेवलवर सांभाळायचा, मला व्यापाऱ्यांना सुद्धा तेवढीच ताकद देऊन त्याला एक तगडं बनवून महाराष्ट्रात नाही देशात माल पाठवून तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि म्हणून तुम्ही आज जर इथं तुमच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना, तमाम शेतकऱ्यांना एकच सांगेल की मधला काळ होता, माल जास्त होता, नक्कीच होता, परंतु एखाद्या हॉटेलला गर्दी का होती? तिथं टेस्ट चांगली होती म्हणूनच गर्दी जाऊन माणसं वेटिंगला थांबतात. मग आमच्याकडे जर तुम्हाला चांगला न्याय मिळत असेल तर गर्दी आहेच, मी नाकारत नाही. पण ह्या गर्दीचा फायदा घेऊन जर गाड्या दुसरीकडे जात असतील की बाबा तिथं गाड्या खाली होत नाही, तर मी सगळ्यांना सांगेल आता माल घटलेले आहेत, सगळीकडे माल घटलेले आहेत. तुम्ही रात्री आलेल्या गाड्या खाली झाल्या, पण मधला काळ तुम्हाला गाड्या खाली होण्यासाठी चार वाजता पाच वाजता येऊन थांबावं लागत होतं, ही परिस्थिती होती.
हो.
मग हे जे वातावरण वातावरण कुठंतरी आता कुणाच्या मनात जर असेल की बाबा तिथं गाडीच खाली होत नाही, गाडीच खाली होत नाही किंवा दुसरीकडं मी टाकेल, तर मी सांगेल माझ्याकडे माल टाकू नका, पहिल्यांदा पहिल्यांदा मोकळे या. हे माझं नेहमी वाक्य घ्या, मी एकाही क्लिपमध्ये बोललेलो नाही, आजही बोललेलो नाही, बोलणारही नाही. पस्तीस वर्षात आम्हाला आजमावा, कारण तुम्ही लेकरांच्या पेक्षा जास्त खर्च कशावर केलाय?
डाळिंब.
डाळिंबावर केलाय. आणि लेकरापेक्षा जर खर्च जास्त केलाय तर मग जर लेकराला मोठं करताना, त्याचं लग्न करताना एखादी मुलगी जर तुम्ही द्यायची असेल तर त्या पाहुणे रावळ्याला अगोदर शोध घेता आणि मग तुमची मुलगी देता का डायरेक्ट देता? तसं तुमचं लेकराच्या पेक्षा जर जास्त जीव लावला असेल तर ते लेकरूच्या पेक्षा जास्त त्या फळाला आपण किंमत दिलेली आहे. वेळ प्रसंगी आपण स्वतः खाल्लेलं नाही, स्वतः इंजेक्शन घेतलं नाही, स्वतः म्हणजे जे स्वतःच्या जीवाला हे केलं नाही तेवढ्या झाडाला जपलेलं आहे. हे मी का तळमळीने सांगतो, कारण इंदापूर तालुक्यातलाच मी शेतकरी.
तुमच्या शेजारी बांधकरी. त्यामुळे कष्ट काय असतात शेतकऱ्यांचे मी आजमावतोय. आणि त्या दिवशी सुद्धा माझ्या टोमॅटोच्या शेतातली मी स्वतः व्हिडिओ बनवून पाठवली होती की आज शेतकऱ्यांचे हाल हे आहेत, टोमॅटो पन्नास साठ एकर लावलाय, जर बाजारात आला तर लॉटरी चांगला, नाही आला तर गेला, पण कष्ट चुकलेले आहेत का, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आज मला सांगा की तुम्ही आज खऱ्या अर्थानं इथं मनापेक्षा जास्त रेट मिळून समाधान झाला. आणि दुसरा मला आज हे, हे सापडलं की आठ गाड्यावाल्यांना वलांडल्यानंतर K D Choudhary यायला लागतंय, म्हणजे किती स्पर्धेतनं तुम्ही इथे येताय. आणि मग त्यावेळेस तुम्ही इथं आल्याच्या नंतर मला तुमची विचारपूस करणं हे माझं क्रमप्राप्त आहे, कारण तुमची विचारपूस केल्यानंतर माझ्यातले काही चुका मला शोधायच्या. जर माझ्याकडं काही चुका होत असतील आमच्याकडं, तर त्या जर सुधारल्या सुधारल्या तर आपण अजून चांगलं काम करण्याची संधी प्राप्त करून घेतोय. मी जर म्हणलं मी सर्वगुण संपन्न आहे, अजिबात नाही, माझ्यात सुद्धा चुका असू शकतात. आणि त्या चुका जर तुम्ही काढण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतंय महाराष्ट्रात नाही देशात एक नंबरचं नाव जे बनतंय K D चौधरींचं, हे तुमच्या कुठंतरी आलेल्या सूचनेचा आम्ही स्वागत करून त्याचा कुठंतरी व्यापारामध्ये अवलंब करून आज शेतकरी आणि व्यापारी वर्गाला महाराष्ट्रात नाही Rajasthan आणि Gujrat तीन राज्यामध्ये न्याय देतोय. आणि म्हणून तुम्ही समाधानी आहात तर अजून समाधानी कसं करता येईल हे मी दृष्टिकोन पाहत असतो. खऱ्या अर्थानं जे आलेले नाहीयेत इथपर्यंत आणि ते जागेवरच अजून घाबरलेत किंवा गाडीवाले त्यांना इथपर्यंत आमच्यापर्यंत पोचून बी देत नाही किंवा त्यांना चांगला रेट मिळाला म्हणून त्यांनी जागेवर देतात, अशा शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही जे जागेवरती शेतकरी
नाही, इकडं फायदाच आहे बरोबर. जागेवरती रिजेक्शन भरपूर आहे, त्याच्यामुळं तिथं उपयोगच नाही.
जागेवर घेऊन? खऱ्या अर्थानं मधला काळ होता मार्केटला गाड्या खाली होत नव्हत्या, होत नव्हत्या, नक्की होत नव्हत्या, कारण शेवट जागा ही मर्यादित आहे आणि ती पण शहराची जागा आहे आणि त्यातही सर्वाधिक जागा आपल्याकडे, तुम्ही जर पाहिलं तर सर्वाधिक जागा आपल्याकडे आहे, ती सुद्धा जागा कमी पडते. म्हणून उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण Nashik ला प्रीमियम कृषी मार्केट सहा एकरामध्ये अद्ययावत मार्केटमध्ये काम चालू केलं, ती सुद्धा जागा फुल होती. आणि त्याच वेळेस आपण मागल्या दोन हजार तेराला इंदापूरला सुद्धा काम चालू केलं. पण हे कशासाठी केलं की तुमची लोकप्रियता ही आमच्याबद्दल, म्हणजे आमची लोकप्रियता तर वाढती, तुम्ही तुमच्या शेतकऱ्यात किंवा नातेवाईकात प्रचार करताय की बाबा विश्वसनीय पिढी म्हणून आमच्याकडे पाहताय. आणि मला अभिमान वाटतो की पन्नास वर्ष आम्ही ज्यावेळेस पिढीचं कुठंतरी काम करत असताना आमच्या कुटुंबातले सर्वच घटक आणि आमचे सर्व उद्योग समूहातले सगळे घटक हे तुम्हाला न्याय देतात आणि म्हणून तुम्ही इथपर्यंत येता. आणि आज तुम्ही समाधानाने ज्यावेळेस आज मंदी मंदी म्हणतोय आणि लोक घाबरलेले असताना तुम्ही समाधानी होताय, ह्याच्यासारखं मला दुसरं अगदी आनंद दुसरा आनंद कुठलाही होऊ शकत नाही. कारण शेतकरी समाधानी झाला तर आपण म्हणतो शेतकरी सुखी तर सगळं जग सुखी, पण शेतकरी एवढा दुःखी आहे की त्याला सगळेजण येऊन मारतात, म्हणजे तो सुखी होण्याच्या लेवलवर पोचून देत नाही. ही वस्तुस्थिती असताना तुम्ही इथं आलात आणि तुम्ही अगदी मनापासून मुलाखत देऊन चार शब्द जरी बोलला तर ते खूप माझ्यासाठी प्रेरणादायक ठरले. धन्यवाद.